नाशिक शिक्षक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस रतन चावला यांनी बुधवारी 5 जूनला दुपारी 12:30 वाजता उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे निवडणुकीत नवीन ट्विस्ट तयार झालाय. महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं उमेदवार जाहीर केल्यानं पक्षाकडून तिकीट मिळण्याबाबत प्रश्नचिन्ह आहेच, पण तरीही शिक्षकांच्या समस्या आणि विविध प्रलंबित मागण्या सोडविण्यासाठी आपण अपक्ष लढणार असल्याचं रतन चावला यांनी सांगितलंय. रतन चावला हे पूज सिंधी पंचायत देवळाली कॅम्पचे अध्यक्ष, नाशिक रोड येथील झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष, देवळाली कॅम्प शंकर एज्युकेशन सोसायटीच्या सचिव, मुंबई येथील महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे सल्लागार सदस्य असून तसेच विविध संस्थानात चावला यांचं भरीव कार्य सुरू आहे. शिक्षकांच्या अडचणी सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती रतन चावला यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे. विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याकडे रतन चावला यांनी शिष्टमंडळाच्या उपस्थित अर्ज दाखल केला. या प्रसंगी अनिल ज्ञानचंदानी, नवीन गुरनानी, हिरो रिजवानी, टिकम केवलानी, जयराम चावला, मनोहर मखीजा, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, नरेश कुकरेजा, हरीश देवयानी, कन्हैयालाल मखीजा, सेवक दर्डा, पोपटराव जाधव, पोपट फोकणे, हिना खान, सोपान कांगणे, जयश्री वाजे, राजश्री मोजाड, भाग्यश्री हिरो, ज्योती कोकणे, प्रियंका आहुजा आदी उपस्थित होते. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्धवेळ शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करणे आणि वंचितांना लाभ मिळवून देणं, आश्रमशाळेतील शिक्षकांच्या न्याय हक्कांसाठी प्रयत्न करून त्यांना न्याय मिळवून देणं, शिक्षकांच्या न्याय मागण्यांसाठी प्रसंगी विधानसभेत लोकप्रतिनिधींमार्फत तारांकित प्रश्न विचारणे, प्रसंगी अधिवेशन काळात उपोषणास बसून शासनाचं लक्ष वेधून मागण्या मान्य करणे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 10-20-30चा आकृतीबंध लागू करण्यासाठी शासनास भाग पाडणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचे प्रश्न मार्गी लावणे आदी विविध शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची ग्वाही रतन चावला यांनी दिली आहे.
माझं नाव रतन राजलदास चावला. मी देवळाली कॅम्प नाशिकमध्ये राहतो. मला या क्षेत्रामध्ये येण्याचं एक सर्वात मोठं एक कारण आहे. मी मागील 15 वर्षापासून एक संस्थावर सचिव म्हणून काम करतो. काम करत असताना मला जे अडीअडचणी आल्या, त्या अडीअडचणी आपल्या पाचही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत असेल हे मला मनाला वाटलं आणि या सर्वांचं निदान कसं करायचं याच्याकरता मी आत्मचिंतन केलं आणि शेवटी या सर्व जर निदान करायचं असेल तर त्याच्याकरता सिस्टममध्ये जाणं सर्वात प्रथम गरजेचे विषय आहे. सर्वप्रथम जी शिक्षणावर राज्य सरकार खर्च करतो 8%, ते फक्त दाखवण्याकरता आहे. 3 टक्क्याच्या पुढे खर्च होत नाही. आणि देशाचं जर भविष्य बनायचं असेल तर शिक्षणावर कमीत कमी 10 टक्क्याच्या पुढं खर्च व्हायला पाहिजे किंवा करायला पाहिजे आणि ते इमानदारीने करायला पाहिजे.
सर्वप्रथम हा मुद्दा मी लावून धरणार आहे का कमीत कमी 10% खर्च करायला पाहिजे, ज्यामुळे सर्व शाळांचे जेवढं पण त्यांच्या बौद्धिक त्यांच्या गरजा आहे ते पूर्ण होणार आणि आमचं जे भविष्य आहे ते घडणार. दुसरी गोष्ट, आमच्या जे नॉन ग्रँटचे शाळा आहे त्या शाळांमध्ये आज जेवढेही टीचर्स तिथं काम करतात त्यांना सरकारच्या ग्रँटेड म्हणजे शाळाप्रमाणे त्यांना पगार भेटत नाही. आम्ही त्यांना सरकारचे ग्रँटप्रमाणे नाही, कमीत कमी 50% गव्हर्नमेंटनी त्यांना पगार द्यावा व 50% संस्थांनी द्यावा, जेणेकरून कारण जे संस्था सरकारी संस्थांमध्ये काम करतात ते पण B.Ed D.Ed M.Ed असतात आणि हे पण B.Ed D.Ed M.Ed असतात. पण हे जेव्हा काम करतात तर त्यांना त्यांच्या कामाची शाश्वती नसती. तेव्हा त्यांना संस्था 1 वर्षात 2 वर्षात त्यांना काढून देणार किंवा त्यांना कुठं दुसरे संस्थामध्ये 2-4 हजार रुपये जास्त भेटेल तर ते सोडून जाणार. त्याच्याबद्दल काही वाईट पण नाही, कारण जसं त्यांना जास्त भेटेल ते तिथं काम करणार. पण त्याचा जो विद्यार्थ्यांवर फरक पडणार आहे, कारण ज्या या एक वर्षात समजा कोणी टीचर सोडून गेलं तर जी नवीन टीचर येणार आहे त्याला 6 महिने त्या पोरांचं फक्त अभ्यास करण्यामध्ये लागून जाईल आणि त्यांच्यानंतर परत ती जर पुढच्या वर्षी गेली तर परत एखादी दुसरी टीचर आली तर परत त्याला ते त्या पोरांचा अभ्यास करावा लागेल. त्याच्यामुळं पोरांचं शैक्षणिक जो त्यांना शिकायला पाहिजे ते त्यांना त्याचं होणार नाही आणि त्याच्यामुळं हे टीचर परमनंट कसं राहणार, तर त्याच्याकरता आपण जर त्यांना 50% शासनाने आणि 50% संस्था चालकांनी दिले तर ते त्या ठिकाणी हमेशा ते स्थायी राहणार आहे आणि आपले पोरांचं पण चांगल्या प्रकारे शिक्षण होणार आहे आणि आपल्या देशाचं भविष्य पण घडणार आहे. आणि त्याच्यानंतर जे संस्था चालकांना जे अडीअडचणी येतात त्याच्याकरता सुद्धा काम करणार.
मी भाग्यश्री संजय हिरे, डॉक्टर गुजर सुभाष हायस्कूल इथली शिक्षिका आहे. मागील 25 वर्षापासून इथे काम करते. आमचे शाळेचे secretary sir Shri Ratan Chawla sir आज शिक्षक मतदारसंघ याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी इथे आलेले आहेत. आमच्या सगळ्या शिक्षकांचा सपोर्ट त्यांना आहे. आम्ही आज इथे विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक विभाग इथे जमलेलो आहेत त्यांना आमचा सपोर्ट देण्यासाठी. सरांचं जसं म्हणणं आहे की नॉन ग्रांटमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना 50% वेतन तरी मिळायला पाहिजे. हा आमचा खूप खूप आमच्यासाठी सरांनी काम केलेलं आहे, त्याच्यासाठी सपोर्ट आहे. आणि मागील 15 वर्षापासून मी सरांसोबत काम केलेलं आहे. मला माहिती आहे एकदम कोणती पण परिस्थिती बिकट आली तर त्याच्यातनं बाहेर कसं निघता येतं हे सरांकडे गुरुकिल्लीच आहे. म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे, जर सर निवडून आलेत तर आमचाच काय, सगळ्या नाशिक आणि महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा जो पण प्रॉब्लेम आहे सर इझिली सॉल्व्ह करतील, म्हणून मी सरांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना निवडून येण्यासाठी देवाचरणी प्रार्थना करते.
नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघातून आमच्या संस्थेचे सचिव माननीय रतन राजलदास चावला यांनी उमेदवारी जी आहे ती घेतलेली आहे. मी आपल्या तमाम शिक्षक बंधू आणि बांधवांना हे सांगू इच्छितो की माननीय चावला सर यांनी शंकर एज्युकेशन सोसायटीच्या सचिवपदावर कार्यरत असताना त्यांना या कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. म्हणून धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार, अहमदनगर या जिल्ह्यातील खास करून विना अनुदानित शाळांसाठी सर उल्लेखनीय असं कार्य करणार आहेत. त्याच संदर्भात जुनी पेन्शन योजना असेल त्याबद्दलही त्यांची एक कृतिबंध असा कार्यक्रम त्यांनी तयार केलेला आहे आणि जर ते निवडून आले तर त्या कार्यक्रमाची ते पूर्णतः अंमलबजावणी करतील. 24 तास उपलब्ध असणारी ही व्यक्ती म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्राला न्याय देऊ शकेल. तरी माझी तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांनी आपल्या हक्काचा माणूस म्हणून रतन राजलदास चावला यांना बहुसंख्य मतांनी पसंती क्रमांक 1 मत देऊन विजयी करावे.